आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री, आमदार राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथजी शेवते आणि महाराष्ट्राचे मुख्य महासचिव ज्ञानेश्वर सलगर यांनी आज एकशे चार विधानसभा मतदारसंघाची यादी जाहीर केलेली आहे. ही प्रथम यादी राष्ट्रीय समाज पक्षाने अधिकृतरित्या जाहीर केलेली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका ह्या जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ज्या एकशे चार विधानसभा आम्ही प्रथमदर्शी टार्गेट करून निघालोय, ह्या मतदारसंघामध्ये आजपासूनच कार्यकर्त्यांच्या नेमणुका, पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका करून ह्या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष संघटनात्मक बांधणी पूर्ण ताकदीने, बूथ बांधणी पूर्ण ताकदीने करत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ह्या विधानसभा लढण्यासाठी ह्या एकशे चार विधानसभा मतदारसंघात काही अपक्ष मंडळी निवडणूक लढणारे, इतर पक्षातले मंडळी देखील आमच्या संपर्कात आहेत. असे चांगली चांगली माणसं आम्हाला आता मिळत आहेत आणि नक्कीच ह्या एकशे चार विधानसभेच्या बरोबर आणखी काही मतदारसंघ पुढील यादीमध्ये लवकरच जाहीर करण्यात येतील. पण बांधवांनो, मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतोय, येणाऱ्या विधानसभेमध्ये विधान भवनावरती राष्ट्रीय समाज पक्षाचा हिरवा पिवळा फडकवण्यासाठी आपण सज्ज व्हा आणि.